शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार नऊशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आठ हजार पंचवीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर सहा हजार सहाशे रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार आठशे पाच रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार नऊशे रुपयांचा सुपर फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये सा आठ हजार चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार चारशे रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे आठ हजार शंभर रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.